मित्रांनो, आपल्या फ्री रेंज एरियाच्या कंपाऊंडला लावण्यासाठी आपण ग्रीन नेट आणलेली आहे. पण ग्रीन नेट लावायच्या पहिले तुम्ही बघू शकता, आपल्या फ्री रेंज एरियाची जी जाळी आहे त्यावरती भरपूर साऱ्या असा झाडी वेली जे आहे ते वाढलेली आहे. तर ते पहिले आपण साफ करून घेणार आहे. आज आपल्या कंपाऊंडचं काम जवळपास उन्हाळ्यात पूर्ण झालं होतं. आता पूर्ण पावसाळा उलटून गेला, त्यामुळे जे आहे इथे भरपूर सारा जे कचरा म्हणा किंवा जे वेली वगैरे आहे ते आपल्या कंपाऊंडवरती आली होती, तर ते आपण आता आज साफ करत आहोत. तसेच आपल्या फ्री रेंज एरियामध्ये पण हिरवं गवत जे आहे ते सर्वीकडे खूप वाढलेलं आहे. भरपूर लोकांनी मला सांगितले की तुम्ही जे आहे इथे फवारणी करून घ्या आणि हे जे पूर्ण हिरवं गवत आहे ते मारून टाका. पण मित्रांनो, आपण तसं केलं नाही. कारण काय आहे की आपण जर हे फवारणी केली असती तर त्यामध्ये आपलंच नुकसान आहे. कारण या हिरवा गवत जे आहे ते आपल्या पक्ष्यांचा फीड आहे, चारा आहे आणि सोबतच यामध्ये जे आहे भरपूर प्रमाणात दिमक आहे, किडे किटकुल आहे, अळ्या वगैरे असतात. तर त्या पण जे आहे फवारणी केली आणि मरून गेले असतात आणि त्यात आपलंच नुकसान आहे. म्हणून आपण जे आहे ते तसंच ठेवलेलं आहे. जेव्हा आपले इथे मोठे पक्षी आपण आणू तेव्हा जे आहे हे पूर्ण एका महिन्यामध्ये जे आहे पक्षी पूर्ण साफ करून टाकेल. त्याचं छोटंसं उदाहरण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता, आपण जे आहे आताच पिल्लांना जे आहे थोडं हिरवं गवत जे आहे तोडून टाकलेलं आहे, तर ते खूप चांगल्या प्रकारे खात आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल, आपण जेव्हा आपले छोटे पक्षी हे शेडमध्ये शिफ्ट केले होते तेव्हा शेडमध्ये पण भरपूर सारे गवत होतं. पण आता तुम्ही बघू शकता, शेड जे आहे पूर्ण साफ झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपले जे पक्षी आहेत ते हिरवं गवत जे असते ते खूप छान खात असते, त्यांचा खूप आवडीने ते खात असते. तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की व्यवसायामध्ये काही गोष्टी जे आहे, काही निर्णय जे आहे ते आपल्या स्वतःला घ्यावं लागतात. कारण लोक जे सांगत असतात तर त्यांना जे आहे व्यवसायाचं काही नॉलेज नसतं, ते त्यांचं काम करत असतात. पण काही निर्णय जे आहे ते आपल्याला स्वतः घ्यावं लागत असतात.